जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo. या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता नदीत गेलो, नदीत मासे मारू गेलो आम्ही. तर माझ्यासोबत दर्शना, परत गोटू हा, माझे पप्पा असत आणि पिचो असा. हां, तर आणि घोरपी पण इलेत. तर असा असे सगळेजण आम्ही मासे मारतो. तर एकंदरीत तर बघूया आपल्या काय काय भेटता. तर मी तुमका दाखवतो आहे. आता मी थोडे मासे मारून झाले खवळे, तर ते पण मी तुमका दाखवतो आहे. आणि मी आता शूटिंग करतले, मग मग गोटू वगैरे कसे मासे मारतात, पप्पा कसे मारतात ते बघतोय मग, आणि ते मग तुमका व्हिडिओमध्ये मी दाखवतले. तर चला आपण आता त्यांची मासेमारी बघूया. इकडे गोटू बसलो हा, तो बघा गोटू से आहे ह्यो ह्यो गोटू.
हाय मित्रांनो, या या.
आणि इकडे पप्पा बसलेत आणि दोघांनी पण काडू आणल्यानी आहेत. हे बघा काडू. आणि हे मी मासे मारले आज. हे बघा, हे खवळे मासे सगळे. घराकडे गेल्यावर मी तुमका एकदम व्यवस्थित दाखवते. तर बघूया गोटू काय भेटता आज. गोटू आज गोटूचाच व्हिडिओ काढूचा मागा मासे पकडता.
आत्ताच आलोय मित्रांनो मासे पकडायला.
हां
आज जरा लेट आलो. अरे आज काय नाही पाहिलं, बघूया
चला तर गोटू काय मारणार ना नक्की, काहीतरी भेटणार ना तुका?
काहीतरी भेटणार आज, भेटूनच काहीतरी घेऊनच जाणार.
हां बघूया. आज पप्पांनी पण मारले नाही हा, काहीतरी दाखवते तुमका. त्यांची पण पिशवी हयच हा. हे बघा डेकोळ गावलो आणि ह्याची का काडीची सुता गावलीत आणि खवळो गावलो. तर एकंदरीत बघूया आज अजून काय काय गावतं आपल्याकडे. अजून एक दोन तास असत, एक तास असा जास्तीत जास्त. आणि तिकडे तिकडे पण मासे पकडतात, कांतोदा, पिचो, चंदू असे सगळेजण असत. हय दर्शन घरे होता आणि हय पप्पा घरे होतात. आणि तिकडे सोपी आणि गोटू चाललो खाली. टाकून ठेव, टाकून ठेव.
येते धाव जण.
त्या दोघांची घरी कुर्लेन वडल्या ना, कुर्लेन वडल्यान आणि खडकात नेल्या ना, अडकवल्या ना तिला इन शॉर्ट.
इली बाहेर बाहेर इली. पहिली गोटूची अडकवलेल्यानी कुर्ल्यानी आणि नंतर आता सोपीची. मी आता काडू लावून टाकलंय या काठी एक. पप्पा गेले घराकडे. हे बघा, म्हणजे या घरी एक मी काडू लावून टाकलंय. बघूया, पप्पा घराकडे गेले तर काडवासाठी, काडू संपलेत. तर तोपर्यंत मी आता घरी उतरले. दर्शन असा दर्शन बघूया काय मासे. काय टाकलं काडू खाली खय कशा उगाच
खाली जाऊया. गेला गावचं काकडे. हा, खाली जाऊ गेला नाही गाव.
नको, थांब जरा थोडा वेळ, पप्पा येऊ दे मग जाऊया. दर्शन काहीतरी टाइमपास करता उगाच. चार मासे तिकडे ह्याच्यावर मारलं असतं तर नाही झाले, साकवावर पुलावर. हां असा काय करतं थंय मग थंय मारायचे ना.
कंटाळा येतो, चंदू आले. चंदू.
त्यातकडे बघूया
हा,
बघूया आता थोडा वेळ थांबूया त्यांच्याबरोबर. मासे पकडे हे बघूया. तू काय खय आता खाली जातं, चल मी इले, चल
तिकडे जाऊया जरा. तुला एकदमच जाऊया का? तुला लगेच
थांब खाली जाते.
छत्री जाते तू
छत्री तुम्ही आणलात काय?
काय नाही आणलं तर तू असंच खाली धाव दिलं.
छत्री घेऊन जाते मी. चटणीपुरती जमवतं काय आता बघूया काय गावता काय. पप्पांनी आता नवीन काडू आणून लावल्याने या
खडे गेले रे, खाली गेले सोपवली.
खाली गेले तो.
खाली जाऊ हो, खाली जाऊ.
इथे तुम्हाला खुबे दाखवतोय, थेट ठेव. एक दर्शन नाही फेकल्यान हे गेलो. हे बघा, हे बघा, हा खुबे आमच्या नदीत खुबे असत. तर हे बघा एक, हा हे बघा एक, एक असा. बाकी फोके आहेत हे ॲक्च्युली पानमांजरं आहेत आमच्या इकडे असत. आणि केडली पण, वानर हे पण खातात खुबे. त्यामुळे हे ना सहसा भेटत नाही असे जवळपास, असे खोल पाण्यात वगैरे भेटतात. कारण असे वरचे असतील असे कडेबरोबरचे तर ते खाऊन टाकतात.
आता या काढू लावलेलो खाता पण अजून पकड नाही मजबूत. हा पकड म्हणजे पकडत नाही व्यवस्थित. तर आता थोडा टाईम अजून थांबणार असो आम्ही आणि नंतर मग घरात जाणार असो. हां कुर्ली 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 कुर्ली
इथे का ना
खय खय होती
व्हिडिओ काढतात कसलं
खय होती ती
बघितलं काय
व्हिडिओ काढून ठेवलं.
नाही ती खय मगाटली त्या साईडीक पकडून ठेवला ना तिला. आताच एक आमच्या हातातून कुर्ली गेली. आम्ही व्हिडिओ करत बसले आणि कुर्ली पण पटकन घरी हे केल्या म्हणजे सोडल्या म्हणजे पकडलेल्या आणि ते सोडून दिल्या आणि पण पाण्यात पडली. तर बघूया परत काय भेटता काय आणि नंतर मग घरात जाऊया. हा पप्पा हे काढू लावतात परत परत काढू लावल्याने आणि परत टाकल्याने हय पडली कुर्ली ती. दर्शन बघा खंय गेलो
कुर्ल्यामुळे ना मासे काहीतरी कुर्लीच खाली काढून.
बघा. दर्शन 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 हो ए दाखव दर्शनला तिकडे ख खवळो भेटलो एक. चला आपण तिकडे आता बघूया परत काढू लावून टाकले नाही या. आता काय पकडता बघूया. दर्शनाक आता खवळो गावलेलो त्याच्यानंतर काय गावाक नाही. आता ह्यांका बघूया काय गावता काय. तसा बघू गेला तर आज समंदर असा म्हणजे सगळ्या खवळे भेटलेत, परत काडे म्हणजे सुते भेटलेत आणि एक डेकोळ भेटलो, म्हणजे कामच झाला.
शेंगटी गावली, शेंगटी शेंगटी.
तिकडे घे, तिकडे घे.
आता
शेंगाळी.
ही बघा शेंगाळी, शेंगाळी गावली पप्पांका. हे बघा, चला हिका आता काढतोय. आताच पप्पाने शेंगटी पकडल्यानी, आता परत एकदा टाकल्याने काढू. आता हे दो एक दोन आणि दहा पंधरा मिनटं आम्ही थांबतलो आणि मग घरात जातलो, कारण काय परत आमका मुंबईत पण जायचं असा, तर बाकीची तयारी करूची असा मुंबईत जाऊसाठी. बघूया आता मी लाईव्ह शूटिंग करते, करूक भेटत नाही लाईव्ह शूटिंग, कधी भेट म्हणजे पकडता मासो हे समजत नाही.
काय खाता झालं.
हय आता ओढ लागली या, म्हटलं ओढा म्हटलं हय.
हा, मोड आता संध्याकाळी मोड लागते.
आता चान्सेस असतात आता काहीतरी काय ना काय गावाचा.
चान्स आता ना.
आता मी परत एकदा हे करते, म्हणजे सांगते त्यांना घरी टाकून ठेवा आणि लाईव्हमध्ये पकडूया आपण, कॅप्चर करूया व्हिडिओ. हे घरी आता टाकल्याने या, बघूया. एक तर कुर्ली तरी असतात, नाहीतर शेंगटी वगैरे असं असतात. असला तर बाहेरच टाका तिकडे नेऊन सुकिडेक. बघा बघा तंबूस फिरवता फिरवता दिसणार ना आता आपल्या ह्या कॅमेऱ्यात, पण जाणवता माका हयसून. म्हणजे प्रकारे आम्ही आता घरात जातो.
ए, जा, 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 पकड. ए पकड ना, मी हात धुवते नका.
थंय धुवा ना, हय ठेवा आणि थंय धुवा ना, हय धुवा.
काय धुवा ना का ते?
नाही मारले त्यांनी.
तर आम्ही घरात जातो.
भरपूर मासे मारला आता.
कंटाळलो आम्ही, मासे मारलो आम्ही. तर मी तुमका घराकडे जाऊन दाखवतोय. दर्शन पण हा माझ्यासोबत, दर्शनान पण मारल्यानं थोडं बारके बारके, तर तो आकड्यांका वापरतो. तर खाली सोपी आणि गोटू गेलो, तर त्यांची व्हिडिओ काय करूक गावली नाही माका, कारण ते खाली गेले. आणि हय मी हय ओढ होती, पप्पा जय बसलेले ते, म्हणून मी हय म्हणून हे बघा, ह्यो काय सांगता बघा.
एक मारायचं ढेकळो आणि आणि दोन शेंगटे.
काय काय मारलं नाही पप्पानी?
चार सुते.
हां.
<laughs> एक मारायचं ढेकळो आणि दोन शेंगटे.
ओके, आणि
आणि ह्याने एवढी एवढी बेला मारले.
बेला कोणी मारल्या? हा.
तू मी मी.
<laughs> माका थोडी बेला गावली, तर त्याचो व्हिडिओ काय माका करूक गावलो नाही, कारण का मी स्वतः मारत होते मासे ते. तर शेंगटी आणि अं, त्याचो एक व्हिडिओ, त्याचो कुर्लेचो कुर्ली सुटली आमच्या हातातून. बाकी मासे आम्ही मारलेलो ते मी तुमका घराकडे जाऊन दाखवते. तर तो व्हिडिओ व्हिडिओ तुमका आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, हे माका गावलेले एवढे मासे, हे खवळे आहेत, बेला बोलतात आहे का, बेला, खवळे, फतका अशी बरीच नावं असतात वेगवेगळ्या ठिकाणानुसार.
आमचं पण हे.